मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 15. मागील भागात खरंच गायत्री तिचा शब्द पाळायला सुरुवात केली होती. आज तिच्या संपत्तीच्या धाग्यात तिने पहिला मणी ओवला होता. आता पुढे. यजमान, फोटोला हळदी कुंकू आणि अक्षता वाहा. वहिनी, तुम्ही त्यांच्या हाताला हात लावायचा आहे. वहिनी, वहिनी, गुरुजींनी येऊन पूजा सांगायला सुरुवात केली होती. दोघंही पाटावर बसून गुरुजी सांगितल्याप्रमाणे सगळं करत होते. घरातील सगळे मागे बसून शांतपणे पूजा ऐकत होते. पण खुशीचं लक्ष सगळं दरवाजाकडे लागलं होतं. आत्ताही ती बाहेर पाहत आई बाबा आले का हे पाहत होती. पण पुन्हा पुन्हा पाहून सारखी तिची निराशाच होत होती. वहिनी, लक्ष कुठे आहे तुमचं? यजमानाच्या हाताला हात लावा. गुरुजींनी पुन्हा आवाज दिला तसं तिने पटकन नजर त्याच्याकडे वळवली. हो हो करत नजर चोरलं, त्यांना पाहिलं आणि करणला पाहत त्यांच्या हाताला हात लावला. काय झालं? काही हवंय का? त्यांनी तिची घालमेल पाहून तिच्या कानात हळूच विचारलं. तशी तिने नकार देत मान हलवली आणि काही नाही. तशी तिने नकार देत मान हलवली आणि काही नाही झालं सांगत त्यांना पाहू लागली. ती म्हणाली, पण तरी मन कुठं ऐकतंय? ते पुन्हा पुन्हा दाराकडे ओढ घेत वळून पाहतच होतं. विचारातच तिने त्याच्या हाताला हात लावला. तिच्या थंडगार हाताचा स्पर्श झाला तसं नकळतच त्यावर नजर गेली त्याची आणि चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. स्पर्श किती बोलका असतो ना हा स्पर्श. त्याला कधी शब्दाची गरज नाही पडत आणि सगळं मनातलं बोलून जातो हा स्पर्श. त्या दिवशी तिचा अनोळखी स्पर्श आज किती सुखावला आणि विश्वसनीय वाटत होता त्याला. नमस्ते मम्मीजी, कैसे हो आप? राजची बायको सिमरन माईच्या पाया पडत त्यांच्या शेजारी येऊन बसली. अगं बाई, आलीस का ग तू? बरं झालं. किती दिवस या राजच्या मागं लागले होते, सुनबाईंना घेऊन ये, सुनबाईंना घेऊन ये. आज भेटला बघ याला मुहूर्त. माई समोर उभ्या राजला म्हणाल्या. तुमच्या सुनबाईला कुठं वेळ असतो? त्यांची छडी, पुस्तक आणि शाळा यातच असतात तुमच्या सुनबाई. राज तिला एक नजर पाहत. क्या डीन शाला शाला और कोण बाई राज? सिमरन काही न कळून त्याला विचारत होती. नाही मिसी, ओ पूछ रहे हैं इतने दिनों से तुम्हें घर क्यों नहीं लाया, बाकी कुछ नहीं. ओ अच्छा. तिने कळून एक सुस्कारा सोडला. पाहिलं माई, हे असं चालू असतं घरी दिवसभर. अण्णा काय बोलतात हिला कळत नाही आणि ही काय बोलते त्यांना कळत नाही. मधल्यामध्ये माझा झालेला असतो. असू दे रे, भाषेचं काय एवढं. बाकी गुणी आहे पोर. किती जीव लावते तुला, दिसत नाही का मला? वर्ष नाही झालं लग्नाला तरी किती सुधारलाय बघ. असं सांभाळून घ्या एकमेकांना, अजून काय हवं? काय ग, बरोबर ना? माई तिला म्हणाल्या तसं तिने पुन्हा गोंधळून राजला पाहिला. हो माही. राजने तिचे गाल ओढत हसत तिला जवळ घेतलं. अर्जुन, अन्या, चला, हीच वेळ आहे. करण्या बसलाय पूजेला, त्याचं लक्ष नाहीये तर आपण आपल्या प्लॅनचं सगळं सामान वर अर्जुनच्या खोलीत घेऊन जाऊ. राज हळूच इकडे तिकडे पाहत दोघांना कानात कुजबुजला. ए, माझ्या खोलीत कशाला? राजदा याला कळलं ना? राजदा, करणदादाला कळालं ना तर वाट लागेल माझी. अर्जुन समोर करणला पाहून म्हणाला. तू गप रे, काही नाही करत तो, मी आहे ना. अन्या, जा सामान घेऊन ये गाडीतून. राज अर्जुनला गप करत अन्याला बाहेर पाठवू लागला. मी? कुठून? कुणाच्या गाडीतून? अन्या गोंधळून दोघांना पाहत पुटपुटला. ए, असा काय करतोय बंजाळ्यासारखा? पहाटे तुझ्या गाडीत डिक्कीत ठेवलं ना सामान, जॉगिंगला आलो तेव्हा. ते घेऊन ये लवकर जा. राज त्याच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. माझ्या गाडीत? कधी? केव्हा? मला का नाही माहीत? अन्या पुन्हा वैतागत. लय मार खाशील हा अन्या, आधीच वेळ कमी आहे, नाटक नको करू. जा लवकर, तुझ्या गाडीच्या डिक्कीत ठेवलंय ते घेऊन ये. राज थोडा रागात. अरे पण कसं आणि कुठून? मला का नाही सांगितलं माझ्या गाडीत सामान ठेवलेलं? अन्या रडकुंडीला येत म्हणाला. काय? देईल ना अशी कानाखाली. सकाळी तुला फोन केला होता ना, तुझ्या पार्किंगमध्ये आलो तेव्हा झोपेत होता ना तू? खरं सांग. तेव्हा तर हो रे म्हणाला. हा हा, मी आणतो सगळं, तुम्ही काळजी नका करू. राज चांगलाच वैतागून त्याला पाहत म्हणाला. हा आठवलं आठवलं, फोन हा केला होता तू सकाळी. अन्या आठवल्यासारखं करत जोरात वरडला. अरे ए, हळू ना, गाव गोळा करतो का आता? आठवलं ना, जा आता जाऊन घेऊन ये पटकन. राज त्याचं तोंड दाबत आजूबाजूला पाहत. अरे जा ना. अर्जुन पण त्याला पाहून वैतागून म्हणाला. दोघंही त्याला जा सांगत होते तरी तो जागी खिळून उभा दोघांना घाबरून पाहत होता. नाही आणू शकत सामान. अन्या दोघांना पाहत हळूच औंढा गिळत म्हणाला. काय?
त्याच्या तोंडून हे ऐकून राज आणि अर्जुन एकसाथच वरडले. ते ते गाडी माझी. दातखिळी बसली का? बोल ना फटाफट. त्याची त त प प ऐकून राज त्याला धक्का देत वरडला, डॅड आज माझी गाडी घेऊन पुण्याला गेले, उद्या येतील. अन्या एका दमात पटकन बोलून गेला. काय? अर्जुन आणि राज दोघं जोरात वरडले. काय रे, काय झालं अर्जुन? त्यांचा जोरात आलेला आवाज ऐकून माईने विचारलं. नाही माई, काही नाही अर्जुन. अर्जुन आणि राज चाचरत म्हणाले आणि रागातच अन्याला हातात पकडून बाहेर घेऊन आले. पूजा सुरू होऊन एक तास होत आला होता. खुशी सारखं घड्याळात पाहत नजर दाराकडे वळवत होती. अजून कसे आले नाहीत हे लोक? तरी आईला सांगितलं होतं वेळेवर ये, पण नेहमीसारखं काय काय बनवत बसली असेल आणि उशीर केला असेल. खुशी दाराकडे पाहत पुटपुटली, येतील थोड्या वेळात, नको काळजी करू. त्याच्या आवाजाने तिने वळून त्याला पाहिलं. आई बाबा येतच असतील, नको काळजी करू. तिची गोंधळलेली नजर पाहून तो पुन्हा तिच्या कानाशी येत म्हणाला. आई बाबांचं नाव ऐकून तिच्या डोळ्यातून पाणी आणून त्याला पाहिलं. तिची घालमेल न बोलता त्यांनी वळखली याचं नवल वाटलं तिला. आपले डबडबलेले डोळे त्याच्या शांत डोळ्यात तिने विसावले. क्षणभर त्याला पाहून आपल्या काळ्याभोर पापण्यांची जोरात उघडझाप केली. चिमचिमणारे तिचे डोळे पाहून त्याला खूप गंमत वाटली तिची. आता यात रडण्यासारखं काय आहे? तिचे पाणावलेले डोळे पाहून तो म्हणाला, हं, तुम्हाला नाही कळणार. ती पटकन नजर खाली करत. मग सांग तू. तो थोडासा चिडला. काही नाही. ती पुन्हा त्याच्याकडे पाहत. बरं नको सांगू. तिथे बघ. करण दरवाजात इशारा करून तिला म्हणाला. नाहीये कुणी, माहितीये. ती निराश होत त्याला पाहून. बघ तर खरं. तो खट्याळ हसत तिला पाहून. तिने आनंदाने त्याला पाहत झटकन नजर दारात वळवली. समोर खरंच आई बाबा मीरा उभे होत्या. खरंच आले. विश्वास न बसल्यासारखी त्याच्या मनगटावरील तिच्या हाताची पकड घट्ट करत तिने आनंदून त्याला विचारलं, मग मी म्हटलं होतं ना, तुलाच विश्वास नव्हता. तो तिला पाहत म्हणाला. हम्म. त्याला एक नजर पाहून तिने हसतच दरवाजाकडे नजर वळवली. त्यांना पाहून पुन्हा एकदा डोळे आनंदाने वाहायला लागले. रडतच ती सगळ्यांना डोळे भरून पाहत होती आणि ते तिघेही आनंदाने तिलाच पाहत होते. यजमान, अहो मगाचपासून लक्ष कुठे आहे दोघांचे? वहिनी, पूजेकडे लक्ष द्या. केव्हापासून गुरुजी त्यांची खुसूरफुसूर पाहत होते. शेवटी आट्या पाडत त्यांनी आवाज दिलाच. खुशी, काय ग, काय म्हणतात गुरुजी? लक्ष कुठे आहे तुझं?
करण गुरुजींचा आवाज ऐकून मागून रंजकाने आवाज दिला तसे दोघंही घाबरून एकमेकांना पाहत समोर लक्ष देऊन पूजा करू लागले. अरे पाटील आलास? ये ये, तुझीच वाट पाहत होतो. नमस्कार वहिनी. दादा आणि माई विलासराव आणि वीणाताईंना पाहून बाहेर येत म्हणाले. हो साहेब, ते थोडा उशीरच झाला बघा. मंडळी काय ऐकतात होय, हे राहिलं ते राहिलं, निघेपर्यंत चालूच. विलासराव वीणाताईंना पाहत. चालायचंच विलासभाऊ, लेकीच्या घरी येणार पहिल्यांदा म्हणजे कितीही घेतलं तरी आईला कमीच काय वीणाताई? माई हसतच दोघांना पाहत. नमस्कार माई साहेब. नमस्कार माई साहेब. या आमच्या सौ वीणा आणि ही आमची धाकटी कन्या मीरा. विलासराव ओळख करून देत म्हणाले. नमस्कार नमस्कार. गोड आहे हो एकदम, खुशीची सावली वाटते अगदी. माई मीराच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाल्या. अरे आत तर या सगळे, असा दरवाजातून किती वेळ उभे राहणार पाटील? दादा आवाज देत सगळ्यांना आत घेऊन आले. आनंदाने आजूबाजूला पाहत घर निरखत वीणाताई आणि मीरा आत आल्या. वीणाताई तर भारावून सगळं पाहत होत्या. आनंद तर होताच, पण विश्वास बसत नव्हता लेकीच्या नशिबावर. काय विचार करतो आणि काय पदरी पडतं त्याची सांड घालत होत्या त्या मनोमन. कसला एवढा विचार करताय? माई वीणाताईंच्या बाजूला बसत म्हणाल्या. काही नाही हो, ते आपलं सहजच. वीणाताई पदराने डोळे टिपत म्हणाल्या. समजू शकते मी, नका काळजी करू, सगळे अगदी उत्तम आहे आणि आमची सूनसुद्धा. खरंच वीणाताई, अगदी गुणी आहे हो तुमची लेक, खूपच समजदार आणि संस्कारी. माई म्हणाल्या तसे विलासराव आणि वीणाताई एकमेकांना पाहत समोर खुशीला डोळे भरून पाहू लागले. ए अरे, ही कसली शिक्षा यार, दुसरं काहीतरी सांगा ना. आता काय कॉलेजला आहे का मी? मारून पोट नाही भरलं का तुमचं, जे आता दुसऱ्यांकडून मार खायला पाठवताय? अन्या वैतागून समोर तिघांना विनवत होता. त्यांचं सगळं प्लॅन फ्लॉप केल्यामुळे तिघंही मिळून त्यांना चांगलाच दबडून काढला. शिक्षा सुनावली होती. हे बघ, एकतर गाडी घेऊन ये, नाहीतर शिक्षा भोग, बाकी काही बोलू नको. तुमच्यामुळे सगळा घोळ झालाय. अरे किती जुगाड करून प्लॅन ठरवला होता, त्यासाठी तुझ्या घरापर्यंत जॉगिंग करत आलो पहाटे, आणि तू? राज वैतागत. अरे झाली ना चुकी आता, पण दुसरी द्या ना शिक्षा. या अर्जुनचं ऐकून कुठं शिक्षा करता? तो जातो कॉलेजला, मी नाही. अन्या पार रडकुंडीला आला होता. समजतं ना तुला? तू आता मोठा झालाय, मग अक्कल काय गुडघ्यात टाकली का? असा कसा विसरलास तू? शरयू गुरगुरत म्हणाली. हे हे घे धर आणि जा थांब गेटवर. शरयू त्याच्या हातात दोन फुलं ठेवली आणि त्याला त्याला गेटकडे ढकललं. अन्या तोंड पाडून गेटकडे निघाला आणि तिघे हसत तिथेच मागे टेबलच्या आड खाली बसून त्याची गंमत पाहणार होते. शरयू तर मोबाईल काढून अन्याचा व्हिडिओ काढायला सुरुवात पण केली होती. अर्जुन पण भारी शिक्षा सांगितली याला, आता आयुष्यात कधी गोष्टी विसरणार नाही बघ. बिचाऱ्याला सगळ्यांनी फूल देऊन गेटजवळ उभे केलं होतं. गेटमधून ज्या कुणी पहिल्या दोन लेडीज आत येतील त्यांना गुलाब देऊन हसून I love you Chandni म्हणायचं, अशी अतरंगी शिक्षा सुनावली होती त्याला. अन्या केविलवाणा होऊन मागे त्यांना पाहत होता, पण तिघेही काहीही फरक पडत नसल्यासारखे त्याची मज्जा घेत होते. घ्या साल्यानो मज्जा, आज तुमचा दिवस आहे, पण याद राखा हर कुत्ते का दिन आता है. अन्या मागे त्यांना पाहत स्वतःशी वैतागून बोलत होता. कोण होतास तू, काय झालास तू अन्या, अरे काय झालंय तुझं? आज तुला कुत्रा करून गेटवर उभं केलंय, आता कोणाकोणाचा कुत्र्यासारखा मार खायला लागणार आहे काय माहीत. नशीब अजून पत्रकार नाही आलेत, नाहीतर उद्याच्या न्यूज पाहून डॅडनी हकलपट्टी केली असती. अन्या बोलतच होता की गेटसमोर एक कॅब येऊन थांबली. हे आले आले तिकडे बघा, आईला कोणीतरी शरयू समोर पाहत एक्सायटेड होत ओरडली. तसे सगळे कान टवकारून आणि डोळे मोठे करून पाहू लागले. आईला ह्या तर दुर्गा मावशी आहेत, रंजकाची मैत्रिणी. राजदा आज अन्या गेला कामातून, काही खरं नाही त्याचं, लय चोपणार मावशी याला. अर्जुन समोर गेटमधून येणाऱ्या लेडीजला पाहून म्हणाला. अन्या जीव मुठीत एकवटून हातात फूल घेऊन तयारीत उभा होता. हिला I love you म्हणू मी? समोरून वयस्कर अशी एक लेडीज आपल्या खांद्याला झोला पकडून काठी टेकवत येत होती. तिला पाहून अन्या पुटपुटला. त्यांनी घाबरून मागे पाहिलं तर तिघंही रागीट नजर टाकत त्याला पुढे जायला सांगितलं. तसं नाईलाजपणे पाय फरफटतच तो निघाला. घाबरतच कसंतरी त्याच्यासमोर आला आणि त्यांना पाहून थरथरत त्याच्यासमोर फूल धरलं. मावशीने त्याला रस्ता अडवला म्हणून तिरसट नजरेने पाहून त्याच्या हाताकडे पाहिलं. काय रे, कोण तू? रस्ता का अडवलाय? करारी आवाजात त्यांनी काठी टेकत विचारलं. मी ते I love you Chandni. Anya श्वास रोखत कसंतरी पटकन अडखळत पुटपुटला. काय काय म्हणालास? I love you? मेल्या मुडद्या, आहेस कोण रे तू आणि मला फुल देतो? चांदणी काय? थांब, तुझी चांदणी रंगवते चांगली, म्हणजे अक्कल येईल. अरे डोळे फुटलेत का तुझे? हे रे पांढरे केस पण दिसत नाहीत होय रे तुला?
काही लाज लज्जा वाटते की नाही? का वेशीला टांगलीये? ये अनिता, शारदा, पिंक, अगं या ग पटकन आता. हा बघ हा बामटा, हाना याला धरून. छेड काढतोय होय रे? अहो नाही मावशी, मी ते गंमत करत होतो. सोडा ना मला, पुन्हा नाही करणार, सोडा ना. ए राज, शरी, सांग ना तुम्ही. अन्या घाबरून मावशीच्या हातून सुटायचा प्रयत्न करत वरडत होता. दुर्गा मावशीच्या आवाजाने त्यांच्या मागचे येणारे दोन तीन त्यांच्याच वयाच्या बायका घाई करत आल्या आणि दुर्गा मारत होती म्हणून त्याही अन्याला बदडू लागल्या. हा अहो आजी, मावशी सोडा हो, पुन्हा नाही करणार. अन्या वरडत होता आणि ते पाहून मागे ते तिघे पोट धरून लोळत होते. काठीने हाताने चांगलं झोडपल्यावर सगळ्या सगळ्या त्याला ढकलून आत जायला निघाल्या. पुन्हा भेटच तू, पुन्हा भेटत तू, तंगडं मोडून देते तुझं. दुर्गा मावशी पुटपुटत निघून गेल्या. सगळ्या गेल्या याची खात्री करून हळूच तिघे हसत बाहेर आले आणि त्याला पकडून पुन्हा जोरजोरात हसायला लागले. अरे मित्र आहेत की शत्रू तुम्ही, बघून घेईन सगळ्यांना. अन्या आपली पाठ चोळत म्हणाला. हे ऐकूनच अजून सगळे खो खो हसत हसत सुटले होते. अन्या, कसली मज्जा आली यार. आता पुढे कोण येईल काय माहीत. दगड धोंडे पाडायचे बाकी राहिले. शरयू हसत म्हणाली. ए मरा तिकडं, मी नाही आता कोणाला फुल देणार. अन्या वैतागून, तू जर गेला ना इथून तर बघच काय हाल करतो तुझे. अशा जागी मारेन ना की ना उठायच्या लायकीचं ना बसायच्या. गप पूर्ण कर शिक्षा. राज त्याला पुन्हा ढकलत म्हणाला. काय नाव म्हणाला तुमचं? रंजका वीणाताईंच्या समोर बसत म्हणाल्या. वीणा. नमस्कार करते. वीणाताई अक्कांना नमस्कार करत हळूच म्हणाल्या. वीणा का नाव? बरं, कसं वाटलं मग लेकीचं सासर घर? रंजका वीणाताईंना पाहत म्हणाल्या. छानच आहे सगळं. वीणाताई सभोवताल पाहत, असणारच छान. पहिल्यांदाच येताय ना तुम्ही अशा मोठ्या घरात म्हणून नवल वाटत असेल. असणारच छान. पहिल्यांदाच येताय ना तुम्ही अशा मोठ्या घरात म्हणून नवल वाटत असेल. होईल सवय जशी ह्या विलासला झाली. तो यायचा वरचेवर कारखान्याच्या कामासाठी. काय रे? अक्का आपला चष्मा नीट करत विलासरावांना पाहून म्हणाल्या. वीणाताईंना थोडंसं त्यांचं बोलणं खटकलं, पण तसा चेहऱ्यावर न दाखवता त्या शांत बसून राहिल्या. बरं वीणा, काय करते तू? रंजका त्यांच्यावर नजर रोखत.
मी आपलं छोटासा घरगुती व्यवसाय चालवते. म्हणजे दिवाळीचे पदार्थ, सणासुदीचे पारंपरिक पदार्थ असं करून विकते. तेवढंच संसाराला माझा पण हातभार आणि मला आवडतं पण बनवायला. वीणाताई विलासरावांना पाहत म्हणाल्या. म्हणजे म्हणजे पुड्या बांधायचं काम करते तर? अक्का हसत कवचटपणे म्हणाल्या. तशा वीणाताई डोळे मोठे करून त्यांना पाहू लागल्या. वीणा, मी. अक्का, ते बघा कोण आलंय तुमच्याकडे. अक्का वीणाताईंना काही विचारणारच, त्याआधीच माईंनी त्यांना थांबवत दाराकडे बोट करून सांगितलं. त्यांनी पाहिलं तर त्यांच्या भजनी मंडळीच्या मैत्रिणी आल्या होत्या. अगं बाई, आल्या होय, या, म्हणतच अक्का घाईत उठून निघाल्या. वहिनी, वाईट नका वाटून घेऊ, तिचा स्वभावच तसा आहे. आता स्वभावाला तर माहीतच आहे. आता स्वभावाला तर काही औषध नसतं, दुर्लक्ष करायचं फक्त. पाटीलला तर माहीतच आहे. तुम्ही पण नका मनावर घेऊ तिचं. अक्का गेल्या तसे दादा वीणा ताईंना समजावत म्हणाले. वीणाताई कसनूस. अगं अनिता, शारदा, या या, आम्ही तुम्ही सगळ्या. रंजका हसतच त्यांना घ्याय. रंजे, अगं कुणाकुणाला बोलवलं पूजेला? आत्ताच एक लफंग पोरगा भेटला बघ गेटवर. असं ठोकून काढलंय ना त्याला. धाडाची माणसं भेटली. अगं काय धडाची माणसं भेटली नाही ग तुला. दुर्गा तणतणत म्हणाल्या. कोण ग लफंग? रंजका गोंधळून. दुर्गा, जाऊ दे, आता पण चांगली अक्कल घडवली त्याला. ते सोड आता विषय. चल, पूजेला उशीर झालाय आधीच. कल्याणी मागून म्हणाली. तशा सगळ्या एक एक करत आत निघाल्या. अगं पोहोचल्या नाही का ग तुम्ही दोघी? अजून मी आलेच आहे जवळ, आत पोहोचेन 5 मिनिटात. हो भैया सोडतोय मला. नाही, तो नाही थांबणार, त्याला ड्युटीला जायचं आहे. हो, या लवकर तुम्ही. मुकू, मोक्षदा, रिया आणि सायली फोन करून खुशीकडे कधी येणार याबाबत विचारत होती. बस बस, हाच ॲड्रेस आहे. भैया, थांबव गाडी. मुकू फोन कट करत ओरडली. अगं हो ग, किती ती घाई पोहोचायची. गाडी थांबवली. उतर आता, मला उशीर होतोय आणि झालं की सांग, येतो मी घ्यायला, म्हणत प्रभासने, मोक्षदाचा भाऊ, गाडी थांबवली. तू पण चल ना 5च मिनिटासाठी. पिंकी नाराज होईल तिला कळलं तर. तिला आणि घरच्यांना भेटून जा, तेवढीच सगळ्यांची ओळख होईल.
कुमू आग्रह करत म्हणाली, नको ग, पिंकीला लगेच नको बोलू काही. सरप्राईज देऊ आणि नंतर भेटन मी सगळ्यांना. तुला घ्यायला येईन तेव्हा. आता खरंच उशीर होतोय. प्रभास घड्याळ पाहत म्हणाला, बरं ठीक आहे, जा मग, बाय. कुमू आपल्या साडीचा पदर ठीक करत गेटमधून आत आली. इकडे तिकडे नजर टाकत आपल्याच विचारात निघाली होती. माऊ म्हणतच तिने आनंदाने डोळे बंद केले आणि मन भरून तो सुगंध घेत होती. क्षणभराने हसतच डोळे उघडले तर समोर लाल फूल डुलत होतं. औच! ते पाहून दचकून ती मागे सरकली आणि पाहिलं तर तिच्यासमोर एक मुलगा खाली गुडघ्यावर बसून हातात फूल धरून अनिरुद्ध नजरेने डोळे फाडून तिलाच पाहत होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ह्यानंतरचे एपिसोड तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.